बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबई विमानतळावरून आता पहिले उड्डाण हे सुखोईचे असणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये पहिले उड्डाण होणार आहे. गेल्या 3 दिवसांपासून धावपट्टीच्या विविध चाचण्या या होत आहेत. नवी विमानतळाचा आता या ठिकाणी पहिला टप्पा मार्च 2025 ला खुला होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टीच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले. धावपट्टीबरोबरच विमानतळाची रडार यंत्रणा आणि इतर सुरक्षेच्या यंत्रणांच्या तपासणीचे काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. पावसाळ्यात विमानतळ धावपट्टीपासून काही अंतरावर आता वैमानिकाला धावपट्टीची अचूक माहिती व्यवस्थित मिळते का या चाचण्या घेण्यात येत आहे. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कविता, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आता डिसेंबर महिन्यात हवाई दलाच्या सुखोई विमानाचे पहिल्यांदा उड्डाण होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नवी मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पहिलंच जे विमान आहे सुखोई विमान हे डिसेंबर महिन्यामध्ये उडणार आहे. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. परंतु नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या धावपट्टीचं काम हे जे आहे हे पूर्ण झाले असून विमानपट्टीच्या धावपट्टी जी आहे बनवण्यात आलेली आहे, त्याची चाचणी जी करण्याचं काम आहे ते आता सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. सिग्नल यंत्रणा, रडार यंत्रणा व सुरक्षेच्या इतर यंत्रणा ज्या आहेत त्यांची तपासणी करण्याचं देखील अंतिम काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अशा प्रकारची माहिती जी आहे सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक जे आहेत विजय सिंघल यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात सुखोई विमान उडणार आहे, तर 31 मार्च पासून जे आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती विमानं जी आहेत ती प्रवाशांसाठी दाखल होणार आहेत. नीलम,
धन्यवाद कविता आपण दिलेल्या या माहितीसाठी. नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आता पहिले उड्डाण होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आता सुखोईचं पहिलं उड्डाण होणार आहे. नवी मुंबईकरांसाठी आता ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल.